आद्या, पडशील बाळा, ग्रिलमधून पडशील ना बाळा. आ ए माकडू, आद्याचं तोंड पुसायचं राहिलं, बिशी खाल्लंय आद्याने. काय चाललंय तुमचं? तर ह्यांचं काय चाललंय बघा. काय फुलांचं काय करताय?
फुल प्लांट बिस्किट.
काय फुलांचं काय बनवते?
बिस्किट.
आणू काय पिलू काय बनवते?
तिने बघ का सांडलं.
दोघी पण तशीच मस्ती करताय आणि काय?
फुल पाहिजे खायला?
काय?
फुल.
नको.
खाणे.
इकडं आद्या बघते ह्या दोघींना. ह्या दोघींच खेळते तर फुलांचं काय केलंय त्यांनी. आणि मग आद्या अशी बघत बसते टुकू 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 टुकू. हो, कोणी मारलं बालीला? बाली, ए बाली, बाली, आध्या, ए माकडू, बघ मी नाही बोलत. कट्टी कट्टी, तू नसती मी हाक मारली तर अजिबात बोलत नाही. नुसती बघते, नुसती बघते, मग मला त्रास देते. हं? काय करते, काय करते तू? उभं राहते का? उभं राहते, उभं राहते. येतो उभं राहायला? ए बाबू, उभं राहायला येतं का? अरे इकडे बघ माझ्याकडे बघ. ए माकलू, अबा कत कत उभं राहिलंय ग सोनं माझ्या? कसे उभं राहिलंय? कधी उभं राहणार तू? चालणार कशी टुनुक टुनुक? नको नको, पुढे नाही यायचं, पुढे पडणार तू, मग दात पडणार तुझे छोटे छोटे दोन दात, ती पडणार. आ नाही पडणार? ए बाकडू, गदडे नसती गदडे, नुसती गदडे नसती. बाबू बाबू, नाकू दे, नाक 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 दे मला. आद्या, नाक दे ना मला. <laughs> चला bye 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 Aadya. Like करा, शेअर करा. आद्या बाय. अरे bye bye, tata tata, bye bye, tata tata tata. बरं जरा बाय बाय करू आपण, बाय बाय करू. चला माझं सोनं नुसतं झोप घेतं, नुसतं झोप घेतोय. मुकडं कुणी कडलं, मुकडं कुणी कडलं. बाय, टाटा टाटा कर ना, टाटा कर ना राजा, टाटा. हा बघ टाटा आद्या, टाटा. अगं माझं सोनं, अग माझं लेकरू, अगं माझे टाटा आद्या, टाटा, बाय बाय बाय. आ सेकंड सेकंड दे, सेकंड. हा सेकंड देते, सेकंड देते माझं सोनं. टाटा हो, टाटा.
नको.
बाबू, अगं माझ्या सोनं, कसं आहे गं तू एवढं हुशार ताता? तर चला, आमच्या आद्याच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काय झालं? काय झालं? कशावर चाललं कालवा? पिलू, काय झालं? बोलशील का नाही?
झाली बाई तुझी परीक्षा सुरू.
दे तिला, दे बाळा एक.
सांगून घे बाई तुझ्या लेकीला.
त्यांचं कुठं गेलं?
हां. तिचं हरवलं.
घे ते दुधाचं भांड आणि ठेव शेगडीवर.
मी कसं देऊ?
दे ना, तुझी बहीण आहे ना ती. दे की अगं. तू काय म्हणले, मी अनु अनु जिथं जाईल तिथं मी अनुच्या मागे येणार म्हणले ना? हं? मग आता काय झालं? दे दे.
अरे, तुझा फोनच नाही उचलला.
कोणी?
पप्पानेच उचलला.
कधी उचलला?
आई बाबा करून.
मग का नाही उचलला तो फोन? मम्माची याद नाही आले?
आणि
मग तू फोन, हां.
ते आहे बाबा फोन, माझं पण मागं राहतो.
का?
आई बाबा फोन माझं.
फोनवर?
नाही, आईने बनवलं.
हो, हां.
बाबा बेडरूमपाशी आला होता ना, बेडरूमपाशी बाबा उठला आणि लाईट लावून होता ना, पिलू माझ्यापाशी सरकले. मला बाबापाशी बसायचं होतं.
काय काय काय?
बाबापाशी बसायचं होतं.
हो, अगं मावशी.
आणि पोळी पण दिली ना, मी बनवली होती.
अगं.
मग तुझं कुठं येईल?
हरवलं असेल तुझं, है ना? हा ना. झोप आले का? झोप आले? जा हो, बेडरूममध्ये झोप. पिलूला झोप आली, पिलू जा बेडरूममध्ये. आणि मग काय झालं नंतर ना पुढे? हं? काय करते आणि? हं? या द्या, काय करते? बिस्किट नाही दिलं तुला खायला? आ अय्यो, आद्याला कागद दिलाय ना खायला. बाळा, दे कागद बाहेर फेकते, दे दे. ए, तिकडे जाऊ नको सांगते, तिकडे तिथेच बस. दे.
बाळादेव, तोंडात घालशील तू, बाव होईल. नको नको. दे. मोठे झाले बिस्किट खायचे. हा बरं का आद्या? हे माकडू माकडू, टनटडन टनटडन टनटडन, आद्या टनटडन आ टनटडन. द्या की, द्या, ठेवून देते. द्या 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 द्या, बाहेर टाकायचं. द्या बघू, चला लवकर लवकर द्या द्या द्या. आरू, ए माकलू, दे ना. जो जो, शक्ती कुठे? शक्ती तुझी शक्ती कुठे? बघू शक्ती. कोणी बिस्किटचं कागद दिलं खायला? आणून पिलूने ना बिस्किट खायला देत नाहीत ना, कागद देतात ना खायला. मोठे झाले का नाही त्यांना मार द्यायचा. हां हां, काय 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 दिसतंय? काय दिसतंय? काय चिटकवलं इथं? आज काय कॅमेरा किचनमध्ये का? आ कशासाठी किचनमध्ये कॅमेरा आहे का तो?
हा, म्हणजे की मम्मा तू काय बनवते ह्याच्यामध्ये बघायचं.
अरे वा.
मॅगी बनवायचं का? मॅगी बनवते का तू असं बघ.
अय्यो.
भाजी बनवते मी मॅगी. मम्मा, तू शिवले आमच्याकडे. मम्मा नूडल बनवते.
नको पाणी पाणी सांडेल.
नूडल बनवते तू. हे बघ. तू शिवले.
ए, तसं नाही करायचं. चल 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 चल.
तू शिवले.
ए बाळ घसरेल, पाणी नको सांडू.
तू शिवले.
हे काय पण कसं बोलते?
मी शिवली.
गद्या. चला तिकडे बस.
तू शिवले. आपले.
चला चला, मी तुम्हाला चाय बिस्किट बनवते. चला मग. नाही बनवणार, कॅन्सल. खाली पाणी नाही टाकायचं. बघ खाली किती सांडलं पाणी.
तू शिवले.
चल चल तिकडे हॉलमध्ये. चला चला चला.
तू शिवले.
ए चल तिकडे.
तू शिवली मम्मा.
अरे खाली ओलं होत आहे पिलू. चल, ऐकू येत नाही. चल आणू. तो किती पाणी सांडले त्यात. अरे चल ना तिकडे, चल पटकन, ओलं होत आहे. किती पाणी सांडले बाबा. आता मी चाय बिस्किट नाही देणार, आद्याला देणार एक. आद्या, तुला चाय बिस्किट देते. हा, ह्या दोघींना नाही देत.